कवितेचं शीर्षक आहे जिंकण्यासाठी तयार हो. लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो. लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. भावनांचा मान ठेव, कर्तव्यांची जाण ठेव. भावनांचा मान ठेव, कर्तव्यांची जाण ठेव, बदलत चालल्या काळाच्या इशाऱ्याचे भान ठेव. भावनांचा मान ठेव, कर्तव्यांची जाण ठेव, बदलत चालल्या काळाच्या इशाऱ्याचे भान ठेव. भूतकाळाची राख झटकून नाविन्याचा ध्यास हो. भूतकाळाची राख झटकून नाविन्याचा ध्यास हो. लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. बोचतात जे शब्दांनी काटे, त्यांना फक्त लक्षात ठेव. बोचतात जे शब्दांनी काटे, त्यांना फक्त लक्षात ठेव. पाठीवरती हात ज्यांचे त्यांना नेहमी हृदयात ठेव. बोचतात जे शब्दांनी काटे, त्यांना फक्त लक्षात ठेव. पाठीवरती हात ज्यांचे त्यांना नेहमी हृदयात ठेव. कष्टाची घे मशाल हाती, तुझाच तू प्रकाश हो. कष्टाची घे मशाल हाती, तुझाच तू प्रकाश हो. लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. बोथट झाल्या हत्यारांना संघर्षाची धार दे. बोथट झाल्या हत्यारांना संघर्षाची धार दे. मरगळलेल्या स्वप्नांना ठाम निर्णयांचा आधार दे. बोथट झाल्या हत्यारांना संघर्षाची धार दे. मरगळलेल्या स्वप्नांना ठाम निर्णयांचा आधार दे. तोडून सारी व्यर्थ बंधने, तोडून सारी व्यर्थ बंधने, मुक्त मोकळा श्वास हो. तोडून सारी व्यर्थ बंधने, मुक्त मोकळा श्वास हो. लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो, जिंकण्यासाठी तयार हो.